जर तुम्हाला गावरान पद्धतीने बनवलेली मटण थाळी आवडत असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल मस्त झणझणीत मटण थाळी. त्यात असेल गरमागरम Mutton rassa, सुकं मटण मसाला, तोही गावरान तुपातला, Jeera rice, गरमागरम Bajarichi bhakari. रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे. ही मटण थाळी बघून तुम्ही बाहेरचं खाणं विसरून जाल, इतकी चविष्ट आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला Mutton rassa आणि मटण मसाला बनवण्यासाठी वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे आणि अर्धी सुकं खोबऱ्याची वाटी डायरेक्ट गॅसवर भाजून घेतलेली आहे. खडे मसाले सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन चक्रफूल, दगडफूल, दोन हिरवी इलायची, जावेत्री, चार ते पाच लवंग, एक चमचा मगजबी, अर्धा चमचा खसखस, त्यानंतर दोन तमालपत्र मी हाताने तोडून घालणार आहे. हाताने तोडून घाला म्हणजे व्यवस्थित ते भाजल्या जातात. चार ते पाच काश्मीरी मिरची घातलेली आहेत, यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. आता आपल्याला मिरची तोडून घालायची आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. गॅस ऑन करूया. मसाले भाजताना थोडंसं मीठ घाला म्हणजे मसाले व्यवस्थित भाजले जातात. मीडियम फ्लेमवर आपण मसाले व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं मी कोथिंबीरीच्या काड्या सुद्धा घालणार आहे. मसाल्यांसोबत त्या सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. गॅस बंद करूया. इथं आपला मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे. कांदा आणि खोबरं सुद्धा आपण डायरेक्ट गॅसवर भाजून घेतलं होतं. डायरेक्ट गॅसवर भाजून घेतल्यामुळे वाटणाला रंग खूप छान येतो. आता खोबरं मी कट करून घेतलेलं आहे. भाजलेलं साहित्य पूर्णपणे थंड झालं की मिक्सरला वाटण तयार करूया. मस्त काळ्या रंगाचं वाटण तयार होतं. तोपर्यंत आपण Jeera rice कसा बनवायचा ते बघूया. तर त्यासाठी इथं मी एक मोठी वाटी बासमती राईस घेतलेला आहे. त्याच वाटीने आपण पाण्याचं प्रमाण सुद्धा घेऊया. घरातील कोणत्याही एका भांड्याने तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तांदूळ आता आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. Jeera rice आपल्याला कुकरमध्ये बनवायचा आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप कडकडीत गरम झालं की एक मोठा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. त्यानंतर एक छोटंसं तमालपत्र घालणार आहे. तमालपत्र घातल्यामुळे Jeera rice अप्रतिम चवीचा बनवून तयार होतो. तुम्ही यामध्ये खडे मसाले सुद्धा घालू शकता. त्यानंतर स्वच्छ धुतलेला बासमती राईस आपल्याला घालायचा आहे. दोन ते तीन मिनिट आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित राईस परतून घ्यायचा आहे, म्हणजे मऊ मोकळा असा राईस आपला तयार होतो. त्यानंतर यामध्ये मी ज्या वाटीने आपण बासमती राईस घेतला होता त्याच वाटीने दीड वाटी पाणी घालणार आहे. चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे मोकळा सुटसुटीत असा आपला राईस तयार होतो. व्यवस्थित मिक्स करूया. झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपला Jeera rice तयार होतो. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा. Jeera rice तयार होतोय तोपर्यंत आपण वाटण तयार करूया. मसाले थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजलेलं सर्व साहित्य घालूया.
थोडंसं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. वाटण तयार करताना कमीत कमी पाण्याचा वापर करावा. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. डायरेक्ट गॅसवर आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं, त्यामुळेच आपल्या वाटणाला रंग छान येतो. मीडियम फ्लेमवर मी कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. Jeera rice आपला तयार झालेला आहे. थंड होण्याकरता आपण साईडला ठेवून देऊया. आता एका पातेल्यामध्ये मी दोन मोठ्या पळ्या तेल घेतलेलं आहे. साधारण चार टेबलस्पून तेल असेल. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन तमालपत्र आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. अंगावर तेल उडू नये त्यासाठी मी इथं झाकण ठेवलं होतं. अंगावरही तेल उडत नाही आणि गॅससुद्धा खराब होत नाही. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करू शकता. आता तयार केलेलं वाटण घालूया. दोन ते तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. जितका मसाला तुम्ही व्यवस्थित परतून घ्याल तितकी जबरदस्त आपली भाजी बनवून तयार होणार आहे. थोडा वेळ लागतो मात्र चव अप्रतिम येते. सात ते आठ मिनिट झालेले आहेत, मसाला परतून झालेला आहे. यामध्ये मी दोन चमचे घरी तयार केलेला गरम मसाला घालणार आहे. त्यानंतर एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, धने पावडर आणि थोडीशी हळद घालायची आहे. आता मसाल्यासोबत आपल्याला पावडर मसाले सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाला थोडासा कोरडा झालेला आहे, यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मसाला कोरडा झाला की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि पुन्हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला परतून घेतला तर तुम्हाला अंदाज येईल आणि मसाला सुद्धा व्यवस्थित परतला जातो, तळाशी सुद्धा तो चिकटत नाही. तुम्ही बघू शकता इथं मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया. इथं आपला मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर काळा रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही एकदा मसाला नक्की ट्राय करा. हा मसाला तयार करून तुम्ही चिकन, मटन, फिश किंवा व्हेज थाळी सुद्धा बनवू शकता. इथे आपला मसाला परतून झालेला आहे. गॅस बंद करूया. आता आपल्याला मटन शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल, तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये जिरं आणि अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. एक ते दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथे मी सातशे पन्नास ग्राम मटण घेतलेलं आहे. मटण आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये मी थोडीशी हळद, मीठ आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालून पुन्हा परतून घेणार आहे. आता यामध्ये आपण स्वच्छ धुतलेलं मटण घालूया. अशा पद्धतीने आपण मटण आणि कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पटकन मिक्स होतो. पुन्हा मी थोडासा बारीक चिरलेला कोथिंबीर घातला. झाकण ठेवून न पाणी घालता दहा मिनिट आपण मटण वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता मटणाला पाणी सुटलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करूया. अशा पद्धतीने जर तुम्ही मटण सूप बनवलं तर अगदी चविष्ट घट्ट मटण सूप आपण कुकरमध्ये सुद्धा तयार करू शकतो. मध्ये मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. जितकं सूप तुम्हाला हवं आहे त्यानुसार तुम्हाला पाणी यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करूया. दोन मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण Jeera rice झाला का नाही ते बघूया. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. मी मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता फोर्कच्या मदतीने आधी आपल्याला राईस पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे. यामध्ये स्टीम असल्यामुळे तो गचका होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला वाफ पूर्णपणे काढून घ्यायची आहे. इथे आपला Jeera rice तयार झालेला आहे. आता मटनच्या कुकरला आपण झाकण लावूया आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मटनच्या क्वालिटीवर सुद्धा असतं, एखाद दोन शिट्टी तुम्हाला एक्स्ट्रा लागू शकते. कुकर पूर्णपणे थंड झाला की झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता अगदी मस्त घट्ट असं सूप तयार झालेलं आहे. मटन सुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही मटन सूप बनवलं तर अगदी घट्ट आणि चविष्ट मटन सूप बनवून तयार होतं. मटन सुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. इथं मी मटन सुक्कं बनवण्यासाठी मटनचे पीसेस काढून घेणार आहे. जितकं मटन सुक्कं मसाला तुम्हाला बनवायचा आहे तितके पीसेस तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण मसाला परतून घेतला, त्यामधला मी थोडासा मसाला काढून घेणार आहे. मटन सुक्का बनवण्याकरता आपल्याला मसाला लागणार आहे. आता उरलेल्या मसाल्यामध्ये आपल्याला मटन सूप आणि मटनचे पीसेस घालायचे आहे. दोन ग्लास पाणी मी कडकडीत गरम करून घेतलं, ते पाणी सुद्धा आपल्याला घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करूया. बारीक चिरलेला भरपूर कोथिंबीर घालायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला Mutton rassa मस्त दणदणीत असा उकळून घ्यायचा आहे. अगदी चविष्ट मस्त झणझणीत आणि जबरदस्त चवीचा Mutton rassa इथं आपला तयार झालेला आहे. आपण यामध्ये काश्मीरी मिरची घातली होती, त्यामुळे रंग अगदी अप्रतिम आलेला आहे. ज्या कन्सिस्टन्सीचा तुम्हाला रस्सा हवा आहे, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. Mutton rassa आपला तयार झालेला आहे. चला तर आज आपण गावरान पद्धतीतला मटणाचा सुक्का मसाला, तोही गावरान साजूक तुपातला कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा मी साजूक तूप घातलेला आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर आणि थोडंसं जिरं, अर्धा चमचा मी अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे. पेस्ट घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण मसाला काढला होता तो यामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचा आहे. जास्त परतण्याची गरज नाही, कारण की मसाले आपण व्यवस्थित परतून घेतले. आता थोडीशी मी हळद, धने पावडर आणि लाल मिरची पावडर घालणार आहे. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपल्याला मटनचे पीसेस घालायचे आहेत, तर व्यवस्थित मिक्स करूया. मटन आणि मसाला एकजीव झाला पाहिजे. हलक्या हाताने मिक्स करा, कारण मटन व्यवस्थित शिजलेलं आहे, ओव्हर कुक होण्याची शक्यता असते. दोन मिनिट आपण शिजवून घेऊया. यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घातली. कसुरी मेथी घातल्यामुळे चव अप्रतिम येते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया. मिक्स करायचा आहे आणि दोन ते तीन मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. अप्रतिम चवीचा गावरान तुपातील म्हणजे साजूक तुपातील मटन सुक्क मसाला इथं आपला तयार झालेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं आपला मस्त झणझणीत असा गावरान तुपातील म्हणजे साजूक तुपातील मटन सुक्क मसाला तयार झालेला आहे. मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी सुद्धा आपल्या तयार झालेल्या आहे. चला तर पटकन सर्व करूया. सर्वात आधी आपण मस्त झणझणीत असा मटणाचा रस्सा सर्व करूया. त्यानंतर साजूक तुपातील मटन सुक्क मसाला, आळणी सूप मी थोडंसं काढून ठेवलं होतं. Jeera rice तुम्ही बघू शकता अगदी मऊ सुटसुटीत असा हॉटेल स्टाईल Jeera rice आणि Bajarichi bhakari. ही थाली जितकी दिसायला सुंदर तितकी चवीला अप्रतिम झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.